सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स, महिलांच्यासाठी विविध प्रकारच्या व्हरायटी उपलब्ध. ऑफिस करता आणि वैयक्तिक वापराकरता आकर्षक बॅग्स उपलब्ध. पत्ता रविवारपेठ भाजी मंडई, तहसील कार्यालयासमोर, पवई नाका, सातारा. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. सातारा मुद्रांक कार्यालयातील कनिष्ठ महिला लिपिक पल्लवी रामदास गायकवाड लाचलुचपतच्या जाळ्यात, पाच हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. जिल्हा निबंधक वर्ग एक मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालयातील कनिष्ठ लिपिक पल्लवी रामदास गायकवाड, राहणार पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा असे संबंधित आरोपीचे नाव आहे. कनिष्ठ लिपिक गायकवाड यांना पाच हजार रुपयांची लाच घेताना सातारा लाचलुचपत प्रतिबंधाने रंगेहात पकडले. वडिलोपार्जित मिळकतीबाबतचा बहीण भाऊ यांच्यामध्ये कौटुंबिक दावा सातारा येथील दिवाणी न्यायालयात सुरू होता. या प्रकरणामध्ये उभय पक्षांमध्ये तडजोड झाली. सैदापूर येथील तलाठी कार्यालयामार्फत हा तडजोड हुकुमनामा मुद्रांकित करून आणण्यात यावा असे आदेश बजावण्यात आले. संबंधित तक्रारदारांनी हा हुकुमनामा मुद्रांकित करण्यासाठी सहजिल्हा निबंधक वर्ग एक मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज केला होता. मुद्रण शुल्क कार्यासनाचा पदभार असलेल्या लोकसेविका पल्लवी गायकवाड यांनी तक्रारदारांना पंचसमक्ष पाच हजार रुपये लाच मागितली. ही लाच स्वीकारताना त्यांना तात्काळ ताब्यात घेण्यात आले. माणुसकीला काळीमा फासणारी घटना. साडेचार वर्षाच्या चिमुरडीवर कराड परिसरात अत्याचार, संशयित युवक गजाआड, पालकांच्यात भीतीचे वातावरण. खेळण्यासाठी घराबाहेर आलेल्या साडेचार वर्षाच्या चिमुरडीला आपल्या घरात नेऊन एका युवकाने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना कराड परिसरातील एका गावात घडली आहे. या प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून नराधम युवकास पोलिसांनी गजाआड केली आहे. या प्रकरणामुळे तालुक्यात खळबळ उडाली असून पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जिल्ह्यातील धरणात चौऱ्याहत्तर टक्के पाणीसाठा, कोयना धरणातून विसर्ग सुरू. सातारा जिल्ह्यात धरणलोट पाणक्षेत्रात पावसाची संततधार कायम आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील धरणात चौऱ्याहत्तर टक्के पाणीसाठा झाला आहे. कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरणातील पाणीसाठ्यामुळे शेतीसह पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटला आहे. अंनिसकडून आंतरधर्मीय वधूवर सूचक केंद्र सुरू. जाती जातींमधल्या भिंती तोडण्यासाठीचा कृती कार्यक्रम म्हणून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने राज्यस्तरीय आंतरजातीय आंतरधर्मीय वधूवर सूचक केंद्र सुरू करण्यात आले आहे. या केंद्रामध्ये आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह स्वेच्छेने करणाऱ्या वधूवरांनी आणि पालकांनी नाव नोंदणी करावी असे आवाहन या केंद्राचे राज्य समन्वयक शंकर कनसे, डॉक्टर ज्ञानदेव सरवदे यांनी केले आहे. गेले अनेक वर्ष समिती आंतरजातीय आंतरधर्मीय विवाहाला प्रोत्साहन देत आहे. आंतरजातीय धर्मीय तसेच विधवा विधुर अशा विवाह करू इच्छिणाऱ्यांनी या केंद्राचे समन्वयक शंकर कनसे, मुक्काम पोस्ट पिंपरी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, मोबाईल क्रमांक नव्याण्णव बावीस पस्तीस चोपन्न पस्तीस यांच्याशी संपर्क साधून माहिती मिळवावी. फलटण येथे कुंटणखाना चालवणारा पोलिसांच्या ताब्यात, स्थानिक गुन्हे शाखेची ऑरेंज लॉजिंगवर कारवाई. फलटण येथील ऑरेंज लॉजवर बेकायदेशीर चालणाऱ्या कुंटणखान्याच्या संदर्भाने स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करत लॉज मालकाला अटक केली आहे. प्रवीण रंगराव पवार, राहणार विडणी, तालुका फलटण असे इसमाचे नाव आहे. या कारवाईमध्ये तीन पीडित मुलींची सुटका करण्यात आली आहे. या इसमाच्या विरोधात फलटण शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गोडोली सातारा परिसरातून टेम्पोची चोरी. गोडोली परिसरातून अज्ञात चोरट्यांनी टेम्पोची चोरी केल्याची तक्रार सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दिनांक सतरा ते अठरा जुलै दरम्यान गोडोली येथे हॉटेलच्या समोर पार्क केलेल्या टेम्पो क्रमांक एम एच अकरा बी एल शहात्तर चौतीस हा चोरी झाला. यामध्ये इतर साहित्य देखील चोरी झाले आहे. या प्रकरणी शुभांगी रत्नाकर कांबळे, राहणार गोडोली सातारा यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. पवई नाका ते भूविकास बँक रस्त्यावर दुचाकी अपघातात पती पत्नी जखमी. दुचाकीने दिलेल्या धडकेत पती पत्नी जखमी झाले असून दुचाकी स्वारावर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पवई नाका ते भूविकास बँक रस्त्यावर दुचाकी अपघातात पती पत्नी जखमी झाले. नंदा मोहन कोदे वय सदुसष्ट, मोहन कोदे दोघे राहणार संगमनगर सातारा अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी दुचाकीस्वार सागर सावंत याच्या शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दिनांक एकवीस जुलै रोजी घडली आहे. शाहूनगर सातारा येथे बिबट्याचा वावर. शाहूनगर येथील साई गृहनिर्माण सोसायटीत बिबट्याचा वावर असल्याचे सीसीटीव्हीत आढळून आले आहे. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण असून विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. सोसायटीमधील घारे कुटुंबियाच्या घराच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्या दिसला. बिबट्याने कुत्र्यावर हल्ला करून उचलून नेल्याची माहिती स्थानिकांकडून देण्यात आली. बिबट्याच्या वावरामुळे नागरिक धास्तावले असून रात्री घराबाहेर पडायला नागरिक टाळू लागले आहेत. रेठरे बुद्रुक तालुका कराड येथे महिलेस मारहाण करून दागिने लांबवले. रेठरे बुद्रुक तालुका कराड येथील एका घरात घुसून संशयिताने महिलेस मारहाण करून दागिने लांबवले. रेठरे बुद्रुक येथील कॅनॉल परिसरात ही घटना घडली. या प्रकरणी कराड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीमती विजया वसंत कार्वेकर यांनी याबाबत पोलिसात तक्रार दिली आहे. पुणे बंगळुरू महामार्गावरील पारगाव खंडाळा येथे दोन विचित्र अपघातात तीन चारचाकी वाहनांचा चक्काचूर. पुणे बंगळुरू महामार्गावरील पारगाव खंडाळा येथे रविवारी मध्यरात्री झालेल्या दोन विचित्र अपघातात तीन चारचाकी वाहनांचा चक्काचूर झाला. पुण्याहून साताऱ्याच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर एका ट्रकला पाठीमागून येणाऱ्या चारचाकी वाहनाने जोरदार धडक दिली. या धडकेत चारचाकी वाहनाचा चक्काचूर झाला. चालकही गंभीर जखमी झाला. या अपघातामुळे पुणे बाजूने येणारी महामार्ग वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. या अपघातामुळे झालेल्या वाहतूक कोंडीमध्ये थांबलेल्या आणखी एका चारचाकी वाहनाला पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या वाहनाने जोरदार धडक दिली. या धडकेतही समोरील वाहनातील एक जण जखमी झाले व दोन्ही वाहनांचा चुराडा झाला. केसुर्डी फाटा ते खंडाळा परिसरात वारंवार अपघात होत आहे. या ठिकाणी विजेची सोय नसल्याने महामार्गावर पूर्णपणे काळोख पसरलेला असतो. अशातच रस्त्याचा अंदाज न आल्याने झालेल्या अपघातांमध्ये अनेकांनी आतापर्यंत जीव गमावले असून महामार्ग प्रशासनाने या ठिकाणी वीज उपलब्ध करावी अशी मागणी वाहन चालकांमधून होत आहे.
पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साह्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री विजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.